여기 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 여기

आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणी शाळेची प्रार्थना झाल्यानंतर मिल्ट्री बार चॉकलेट बार मिलेट बार चॉकलेट विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलं त्यावेळेस गावातील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उपसरपंच त्या माजी अध्यक्ष आणि गावातील ज्येष्ठ मंडळी यांनी बारची चेकिंग केली विद्यार्थ्याला वाटत असताना चेकिंग करताना त्यामध्ये आळी आणि किडमे आढळून आले त्यामुळं आम्ही ते विद्यार्थ्याला देत नव्हत असं गावकऱ्यासमोर आणि शाळा वस्तुपितीला सांगितलं आणि वरिष्ठ कार्यालयास याची माहिती देण्यात आलेली आहे okay. मी शालेय शिक्षण कमिटीचा माझ्या अध्यक्ष आहे मी आज शाळेवर आल्या आल्या असता माझ्या की शासनाने जी, जी आ, ट्री बार बिस्किट दिलेलं आहे शा लहान लेकराला वाटप करण्या शाळेत लेकराला वाटप करण्यासाठी ती पूर्ण निकृत दरजेचं आहे असं शालेय शाळेतील लेकराच्या जीवनाशी बरोबर नाही शासनानं ज्यांना काही काढलेलं आहे जिकडे पाठवलेलं आहे त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी ही आमच्या पिंपरी कर्माची माग मागणी आहे